श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे मंगळवार, दिनांक आहे 12 ऑगस्ट. या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. तर पहा, पवित्र असा श्रावण महिना चालू आहे आणि या श्रावण महिना जो आहे तर तो भगवान शंकरांना समर्पित आहे आणि त्यांचे लाडके पुत्र हे भगवान गणेश यांची चतुर्थी जी आहे तर ती उद्या आलेली आहे. तर मंगळवारच्या दिवशी जेव्हा संकष्टी चतुर्थी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होत असतो आणि म्हणूनच या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. तर पहा, भगवान शंकरांचा हा महिना आहे आणि गणपती बाप्पांना समर्पित असणारी ही चतुर्थी आहे. त्यामुळे हा दिवस जो आहे तर तो अतिशय शुभ दिवस मानला जातो. कारण हा दिवस जो आहे श्रावण महिन्यामध्ये 21 वर्षानंतर हा योग जो आलेला आहे तर तो जुळून आलेला आहे. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये 21 वर्षानंतर अंगारकी चतुर्थी ही आलेली आहे. अंगारकी चतुर्थी ही प्रत्येक 6 महिन्याला येत असते. तर पहा, तुम्ही महिन्याच्या ज्या संकष्टी चतुर्थी आहेत तर त्या वर्षभरामध्ये ज्या संकष्टी चतुर्थी होतात त्यांचा उपवास तुम्ही नाही केला तरीसुद्धा चालेल, परंतु ही जी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे हिचं व्रत जर तुम्ही केलं तर तुम्ही वर्षभरामध्ये ज्या संकष्टी चतुर्थी पकडता त्याच्या इतकं पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. इतकं महत्त्व ह्या अंगारकी चतुर्थीला दिलं जातं. हा दिवस अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी भगवान गणपती बाप्पांची आपल्याला पूजा उपासना करायची आहे, त्यांच्या सेवा करायच्या आहेत. काही प्रभावी उपाय देखील या दिवशी केले जातात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे आईने आपल्या मुलांसाठी इथे असा हा एक दिवा लावायचा आहे. तर गणपती बाप्पांची जी संकष्टी चतुर्थी आहे तर ती आपल्या मुलांसाठी अतिशय महत्त्वाची असते. आईने आपल्या मुलांसाठी या अंगारकी चतुर्थीचं व्रत देखील धरायचं आहे. तर असा हा दिवा अंगारकी चतुर्थीला आईने आपल्या मुलांसाठी जर या ठिकाणी लावला तर मुलांचे सर्व संकट, विघ्न, दोष, अडचणी सर्व ज्या आहेत तर ते संपून जातील. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये त्यांची प्रगती व्हायला सुरुवात होईल. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कुठे हा दिवा लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत देखील शेअर करा.
तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय उद्या मंगळवारी अंगारकी चतुर्थीला तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय करताना तुम्हाला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, म्हणजे हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला सकाळी लावता येणार आहे आणि संध्याकाळी लावता येणार आहे. तुम्हाला ज्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य असेल त्या वेळेमध्ये करायचा आहे. म्हणजेच तुम्ही जर सकाळी हा दिवा लावणार असाल तर तुम्हाला सकाळी 9 वाजण्याच्या अगोदर हा दिवा लावायचा आहे आणि जर संध्याकाळी तुम्ही हा दिवा लावणार असाल तर तुम्हाला संध्याकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये हा दिवा लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे हा उपाय ह्या दोन्ही वेळेमध्ये तुम्ही करू शकता. आता तुमची मुलं लहान असतील किंवा मोठी असतील, लहानातील लहान मुलं असू द्या किंवा मोठ्यातील मोठी मुलं असू द्या, या मुलांसाठी मुलींसाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांना बुद्धी, ज्ञानाची आणि संकट दूर करणारी देवता म्हणून मानले जाते आणि गणपती बाप्पांना विघ्नहर्ता देखील म्हटलं जातं. म्हणजेच कोणतंही कार्य करताना, शुभ कार्य करताना, पूजा करताना गणपती बाप्पांना प्रथम वंदनीय मानलं जातं. त्यांच्या पूजा हे केल्याशिवाय कोणतंही शुभ कार्य किंवा पूजा ही केली जात नाही. जेणेकरून कोणत्याही शुभ कार्यामध्ये अडथळे येऊ नये, ते शुभ कार्यामध्ये कोणतेही विघ्न येऊ नये, यासाठी गणपती बाप्पांची सर्वात अगोदर पूजा ही केली जाते. इतकं महत्त्व गणपती बाप्पांना दिलं जातं. गणपती बाप्पा हे आपल्या सर्वांचे लाडके दैवत आहे. गणपती बाप्पा हे 14 विद्या आणि 16 कला यांचे अधिपती मानले जातात. आणि पहा, या शुभ मुहूर्तावरती, या शुभ योगावरती जर आपण घरामध्ये आपल्या मुलांसाठी काही उपाय केले तर त्याचे पूर्ण फळ हे आपल्याला नक्की प्राप्त होत असते. त्यामुळे आपल्याला या दिवशी असा हा दिवा आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. तर पहा, तुमच्या मुलांच्या जीवनामध्ये जर काही दोष, अडचणी, संकट, विघ्न येत असतील, त्यांची जी इच्छा आहे तर ती पूर्ण होत नसेल, त्यांना काही नजरबाधा झालेली असेल किंवा काही दोष त्यांना लागलेले असतील, त्यामुळे त्यांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, लहानातील लहान मुलं आहेत तर ते खूप चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, ऐकत नाही, अशा वेळेसुद्धा मुलांसाठी हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर मोठ्यातील मोठी मुलं असतात तर मुलं हे अभ्यासामध्ये किंवा नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नाही किंवा ते खूप पदवी धारण केलेले आहेत परंतु त्यांच्या मनासारखी नोकरी जी आहे तर ती त्यांना प्राप्त होत नसेल किंवा मोठी वयाची मुलं झालेली आहे, मुली झालेल्या आहेत पण त्यांचं लग्न विवाह जमत नसेल, या काही समस्या ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी, मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी, त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. दिवा हे ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. दिव्यामुळे सकारात्मक लहरी ह्या घरामध्ये पसरत असतात.
आता पहा, हा उपाय करायचा आहे तर हा उपाय करण्यासाठी या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, अंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकायचं आहे, अंघोळ करायची आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांवरती अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. लाल जास्वंदाचं फूल असेल किंवा मग दुर्वा असतील, त्याचबरोबर गुळखोबऱ्याचं नैवेद्य असेल तर ते त्यांना दाखवायचं आहे. या उपायासाठी आता तुम्हाला एक मातीची पंती लागणार आहे. घरामधील वातावरण एकदम प्रसन्न झाल्याच्या नंतर धूपदीप अगरबत्ती लावल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी एक मातीची पंती घ्यायची आहे. पंती घेताना कुठे तुटले फुटलेली घेऊ नका, चांगलीच घ्या. आता बघा, तुम्हाला या दिव्यामध्ये या पंतीमध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. आता मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर मग जे तेल असेल ते घाला आणि त्यामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी ही चिमूटभर टाकायची आहे. आता पिवळी ही मोहरी नसेल तर तुम्ही काळी टाकली तरी चालेल. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये एक स्वास्तिक तुम्हाला काढायचं आहे. हळद कुंकू गाईचं गावरान तूप मिक्स करून तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक ते 4 बिंदू साईडच्या 2 रेषा द्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्या स्वास्तिकवरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला लांब कापसाची वात घालायची आहे आणि तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आता बघा, तुम्हाला त्या दिव्यामध्ये भीमसेनी कापूर जर तुमच्याकडे नसेल, साधा टाकला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला 5 ज्या काळ्या मिऱ्या ज्या आहेत तर त्या काळ्या मिऱ्या 5 तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर जी कापसाची वात लावणार आहे तिला लाल पिवळं म्हणजे हळद कुंकू तुम्हाला पूर्ण लावून त्यानंतरच ती लावायची आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे तर हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहे. धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि दोन्ही हात जोडून तिथेच बसून तुम्हाला 11 वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर गणपती स्तोत्र तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. आता 11 वेळा जर गणपती अथर्वशीर्ष करणं पठण करणं शक्य नसेल तर एक वेळा केलं तरी चालेल. त्याचबरोबर तुम्हाला दोन्ही हात जोडून आपल्या मुलांसाठी प्रार्थना करायची आहे. त्या मुलांची संकट, विघ्न, अडचणी सर्व दूर करा, मुलांची भरभरून प्रगती होऊ दे अशी प्रार्थना आपल्याला गणपती बाप्पांना करायची आहे. त्यांच्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे तर तो दिवा तुम्हाला रोज म्हणजे 21 दिवस अशा पद्धतीने हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. आता बघा, 21 दिवस तुम्हाला हा दिव्यामधल्या ज्या वाती आहेत त्या बदलायच्या आहेत. त्या दिव्यामधले जे काळे मिरे आहेत 5, ते काढायचे आहेत आणि ते एका डब्बीमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला दिव्यामध्ये दुसरे काळे मिरे 5 टाकायचे आहे. असं 21 दिवस तुम्हाला करायचं आहे. कापूर जो आहे तर तो बदलायची गरज नाही, कारण तो त्यामध्ये वितळलेला असतो किंवा तसाच असला तरी राहू द्यायचा. फक्त तुम्हाला त्याची वात आणि जे काळे मिरे आहेत तर ते बदलायचे आहेत, एका वाटीमध्ये काढून ठेवायचे आहेत. आता बघा 21 दिवस तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो अशा पद्धतीने लावायचा आहे आणि ज्या सेवा सांगितलेल्या आहेत त्यासुद्धा करायच्या आहेत. आणि 21 दिवस झाल्यानंतर 22व्या दिवशी तुम्हाला ते जे काही तुम्ही एकत्र काढून ठेवल्या होत्या वाती, त्याचबरोबर मिरे, तर ते एका भांड्यामध्ये घ्यायचे आहेत. त्यात दोन चार कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि ते प्रज्वलित करून तुम्हाला जाळून टाकायचे आहेत. तर पहा हा जो उपाय आहे तो 21 दिवस कंटिन्यू आपल्याला करायचा आहे सांगितल्या पद्धतीने आणि जी सेवा सांगितली आहे ती सुद्धा करायची आहे. हा उपाय एकदा करून पहा, याचं फळ हे 100% तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे असं आपल्या मुलांसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता तुम्ही ही सेवा चालू केली, तुम्हाला मध्येच सुतक आलं किंवा मग पिरियड्स आला किंवा मग तुम्ही कुठे बाहेर गावी जायचं असेल, जे काही पिरियड्सचे दिवस असतील किंवा जे तुम्ही गावाला गेलेले दिवस असतील, सुतकाचे दिवस असतील, ते तुम्हाला सोडून द्यायचे आहेत आणि परत तुम्हाला हा उपाय कंटिन्यू 21 दिवस करायचा आहे. म्हणजे जेवढे दिवस झाले आहेत तेवढे सोडून द्यायचे आहेत आणि पुढच्या दिवसांचा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि तुम्ही दुसऱ्याच्या घरी गेलेला आहात आणि तिथे हा उपाय तुम्हाला करता येणार नाही, तुम्हाला तुमच्या घरीच हा उपाय करायचा आहे. आता पहा बऱ्याच जणांच्या घरामध्ये 2 मुलं असतात, 3 मुलं असतात, मग अशासाठी तुम्हाला प्रत्येकासाठी वेगवेगळा दिवा हा लावायचा आहे आणि ज्या पद्धतीने सांगितलं आहे त्या पद्धतीने लावायचा आहे. आणि पहा तुमची मुलं घराच्या बाहेर म्हणजे बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तरीसुद्धा आईने किंवा वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय आपल्या घरी करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा.